नमस्कार, मी अमृता आणि आज आम्ही बेसा पिपळ्याला आलेलो आहे, जिथे कला महोत्सव 2025 भव्य आयोजन 22 फेब्रुवारी रोजी करण्यात आलं होतं. आज याचा दुसरा दिवस आहे आणि आज आपल्यासोबत maharashtra चा लाडका बिग बॉस विनर शिव आपल्यासोबत उपस्थित आहे. आपण त्याच्याकडनं जाणून घेणार आहोत, कसं वाटतंय शिव?
आपल्या घरी येऊन कसं वाटेल लोकांना, म्हणजे म्हणलं आपलं घर आहे, मी या मातीतलं आहे, या मातीने मला घडवलं आहे, इथल्या लोकांनी मला घडवलं आहे, तर मला नेहमी आवडते इथे यायला.
इथलं आयोजन हे भव्य आयोजन असं करण्यात आलेलं आहे. काय वाटतंय, नागपूरकर आता खूप वर गेलेले आहेत आणि काय म्हणशील?
नागपूरकर आधीच वर होते <laughs> आणि मला असं वाटतं की इथे डेव्हलपमेंट नेहमी होत राहते. हा उत्सव आहे आणि मला खूप चांगलं वाटतं की हा कलाकारांचा उत्सव आहे, आपल्या लोकांचा उत्सव आहे. एक मिडल क्लास, हाय क्लास सगळे लोक एकजूट होतात आणि आपला maharashtra याचसाठी ओळखला जाते. तर मला आवडतं की आपल्या मातीत असा उत्सव होतोय आणि वर्षानुवर्ष सुरू राहतोय आणि मी याचा भाग झालोय, मला छान वाटतं.
यात भव्य असे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. विविध कार्यक्रमांचं इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. परफॉर्मन्स सुद्धा देण्यात आलेली आहे. काय म्हणाल कलाकारांना, काय मेसेज द्याल?
कलाकारांना म्हणेल की तुम्ही जे मेहनत करताय ती आज नाही तर उद्या प्रेक्षक म्हणा, आपल्या देवबापा म्हणा, ते बघत राहतात. मेहनत करत राहा, आज नाही तर उद्या गिव्हअप नका करू. मी स्वतः अनुभवाचे बोल सांगतोय, आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा एक दिवस येईल की हे जग आपली माती अप्रिशिएट करेल तुम्हाला. तर ऑल the best आणि स्वप्न बघा, स्वप्न पूर्ण होतात.